नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी अजिबात न फुटणारा असा गुळाचा चहा करणार आहोत. अशा पद्धतीने करून बघा, तुमचा गुळाचा चहा अजिबात फसणार नाही. आणि ह्याच मेजरमेंटप्रमाणे घ्या की इथं मी एक कप दूध घेतलेलं आहे. एका कपाच्या मेजरमेंटनंच मी चहा करत आहे बघा. तर इथं एक कप दूध घेतलेलं आहे, त्याला छान अशी उकळी आणायची आहे. अगदी दूध छान असं चमच्यानं हलवून घ्यायचं आहे आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर इथं मी एकच इलायची आणि अगदी अर्धा इंच असा हे घेतलेला आहे आल्याचा तुकडा, तो चेचलेला आहे आणि तो दुधामध्ये घालून मी परत एकदा त्याची उकळी मारलेली आहे. तर इथं छान असं दूध उकळलं आहे बघा आणि आपलं आलं आणि इलायची चांगली त्याच्यामध्ये शिजली गेलेली आहे. आणि नंतरच आपल्याला त्याच्यामध्ये चहा पावडर, एकच चमचा चहा पावडर घालायचा आहे, जो छो छोटा चमचा असतो त्या पद्धतीने. तर इथं पावडर घातल्यानंतर आपल्याला चमच्यानं चांगलं असं छान ढवळायचं आहे. आपला चहा शिजूसपर्यंत, तो गाळणीने ओतूसपर्यंत आपल्याला चमच्याने सतत आपला चहा ढवळायचा आहे. एक चार मिनटं तरी आपल्याला हा चहा शिजवायचा आहे. तर असा सतत सतत चमच्याने ढवळून घ्यायचा आहे. तर इथं आपला चहा छान असा शिजलेला आहे बघा. बघा कलर पण खूप छान आलेला आहे. आणि नंतर मी एक चमचा त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. तर सगळा गूळ आपल्याला चमच्याने ढवळून ढवळून तो विरघळवायचा आहे. बघा आपलं दूध कमी झालेलं आहे बघा, दाटसर झालेलं आहे. तर इथं परत एकदा गूळ घातल्यानंतर छान असं परत त्या दुधाला चहाला उकळी आणायची आहे. तर इथं आपला चहा उकळून झालेला आहे बघा आणि शिजलेला पण आहे बघा. किती दूध कमी झालेलं आहे. एका कपाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. एक कप दूध दुधाचा चहा केला की तो अर्धा कप होणार म्हणजे होणार, ह्याच पद्धतीनं करा. तर इथं बघूया, इथं मी कप घेतलेला आहे, तोच कप घेतलेला ज्यानं दूध घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला हा शिजलेला चहा घालायचा आहे. हे बघा, बरोबर माझा अर्धा कप चहा झालेला आहे आणि इतका चवीला झालेला आहे. तुम्ही करून बघा, अजिबात तुमचा गुळाचा चहा फुटणार नाही, काही नाही आणि टेस्टला पण खूप छान लागणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.